मोठ्या घरातील मुलगी मोठ्या घरी जाते, पुढच्या जन्मी नक्की देशमुख होऊन येतो. श्रीमंताच्या घरातल्या मुलीशी प्रेम करणाऱ्या नितीनचा दुर्दैवी शेवट. नांदेड शहराजवळच्या सुगाव इथं गुरुवारी ही घटना घडली. आत्महत्येपूर्वी नितीननं आपल्या प्रेयसीला शेवटचा मेसेज केला होता. त्या मेसेजवर त्यानं पुढच्या जन्मी नक्की देशमुख होऊन येतो असं म्हटलेलं आहे. नितीन देशमुख या तरुणाचं थुगाव येथील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. एक वर्षापूर्वी मुलीच्या घरच्यांना त्यांच्या प्रेम प्रकरणाबाबत माहिती झाली. मुलीच्या नातेवाईकाकडून तरुणाला धमक्या देण्यात आल्या. अठरा मार्च रोजी मुलीच्या नातेवाईकांनी गावात नितीनला मारहाण करत घरापर्यंत आणलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी मुलीच्या काकानं फोन करून नितीनला धमकी दिली. नितीननं आपल्या मेसेजमध्ये लिहिलंय की मला माफ कर, मी तुला साथ देऊ शकत नाही. तू चांगल्या घरी जातेस, मोठ्या घरची पोरगी मोठ्या घरी जाते. या नंबरवर परत फोन करू नको, मी नसणार. पुढच्या जन्मी नक्की देशमुख होऊन येतो. माझी I love you. सांभाळ सगळं, बाय.